धुळे येथील गुलमोहर शासकीय विश्रामगृहामध्ये सापडलेल्या रकमेच्या घटनेप्रकरणी अंदाज समितीचे अध्यक्ष आमदार अर्जुन खोतकर यांनी सर्व आरोप फेटाळून लावलेले असून विरोधकांचा हा डाव असल्याची प्रतिक्रिया त्यांनी यावेळी व्यक्त केली आहे आपला स्वीय सहाय्यक त्या रूममध्ये राहत नव्हता तो बाजूच्या रूममध्ये राहत असल्याचं देखील स्पष्टीकरण अर्जुन खोतकर यांनी दिलंय माजी आमदार अनिल गोटे यांचे हे विविध आरोप करण्याची ही जुनी सवय असल्याचा देखील प्रतिक्रिया अर्जुन खोतकर यांनी यावेळी व्यक्त केली आहे सरकारला आणि समितीला बदनाम करण्याचा विरोधकांचा हा डाव असल्याची आमदार अर्जुन खोतकर यांनी यावेळी प्रतिक्रिया दिली आहे सगळ्या प्रकरणाच्या नाही हे सर्व आरोप आम्ही फेटाळतो आणि मुळात खऱ्या अर्थाने हे समितीला आणि सरकारला बदनाम करण्यासाठी हे प्लांटेशन केलेलं आहे का हे प्लांटेशन केलेलं आहे का हा संशय आम्हाला या ठिकाणी येतो आणि मला असं वाटतं की त्यांच्या आरोपामध्ये कुठलंही तथ्य नाही आणि त्यांची ही जुनी सवय अशा पद्धतीने आरोप करायचं आणि शासनाने समितीला बदनाम करायचं त्यामुळे या आरोपामध्ये कुठलंही तथ्य नाही आणि आम्ही सर्व आरोप फेटावतो पण साहेब या ठिकाणी आपले जे स्वीय साहेब आहेत सचिन बुक केलेली होती आणि साप चुक आहे साप कोट आहे त्याच्या नावाने ती रूम नव्हतीच मी माहिती घेतली त्याला विचारलो लोक त्या रूममध्ये राहत होता का नाही शंभर टक्के नाही तो दुसऱ्या रूम मध्ये राहत होता माझी आमदार अनविल मोठे आरोप केला की पैसे आमदार वाटण्यासाठी आले होते असा आरोप त्यांनी केला सवय असं होत की या ठिकाणी कळून देखील या ठिकाणी प्रशासन लवकर आलं नाही ती खोली नाही बऱ्याच प्रशासनाचा भाग येतो असं काही नाही चला आम्हाला आमचं काम चला